आम्ही आमच्या नवीन घरामध्ये कलश स्थापन केलेला आहे. छान अशी पूजा मी इकडे करून घेतलेली आहे, कारण म्हटलं की जेव्हा हॅलो नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं तर काहीतरी स्पेशल तर असायलाच पाहिजे. तर आजच्या या संडे स्पेशल व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज बऱ्याच दिवसानंतर महेश घरी आहेत. तुम्ही म्हणणार की संडे आहे तर महेश घरी राहणारच, तर नाही, असं नाही आहे. काही दिवसांपासून महेशचं जे रुटीन आहे ना ऑफिसचं, ते फार हेक्टिक आहे. महेश घरी नसतातच आणि ज्या दिवशी ते घरी असतात तोच दिवस आमच्यासाठी संडेसारखा असतो. तर आजही ते गेलेले होते, पण दुपारपासून ते घरी होते. आणि मग त्यासाठी सकाळचं जे जेवण आहे मस्त आज आमरस आणि कांद्याची भाजी, खानदेश स्पेशल कांद्याची भाजी व्लॉग शेअर केलेला आहे. म्हणजे रेसिपी बऱ्याच दिवस आधी मी शेअर केली, बऱ्याच महिन्यांपूर्वी मी शेअर केलेली होती, म्हणजे मागच्या वर्षी कदाचित असेल. तुम्ही रेसिपी नक्की बघा ती पण. तर ती स्पेशल भाजी केलेली होती, त्याच्यामुळे उशिरा जेवण झालेलं होतं आणि छान झालेलं होतं. तर म्हटलं की संध्याकाळचा बेत आज मस्त panipuri चा करूया. खूप महिने झाले, म्हणजे जवळजवळ 2 महिने झाले. ज्या वेळेला माझ्या सासूबाई होत्या ना त्यावेळेला एकदा panipuri केली होती, त्यानंतर केलीच नाही. म्हणजे जेव्हा इच्छा होते तेव्हा बाहेरचं खाऊन घेतलं, पण असं घरी नाही बनवलेली होती, कारण महेश घरी नसतात, मग सोम आणि मी दोघंच काय खायचं नाही का, म्हणून मग मी बनवलेली नव्हती. तर आज मी तो खास बेत केलेला होता. तर त्यासाठी दुपारीच मी जेवण वगैरे आटोपले, त्याच्यानंतर ना बटाटे वगैरे मी छान उकडून ठेवलेले होते. आणि त्यानंतर ना 5 वाजता आम्ही गेलो होतो बाहेर. खरं तर महेशचं असं असतं की panipuri वगैरे जी असते ना ती 4 वाजता किंवा 5 वाजता म्हणजे दुपारच्या वेळेला खायला पाहिजे. पण खरं सांगू का, सकाळचं जेवण उशिरा झालेलं होतं आणि 4-5 वाजता अगदी म्हटलं ना तर खूप क्वचित वेळा असं होतं. माझं असं असतं की panipuri खा, त्यातच पोट भरून जातं आणि मग संध्याकाळी परत जेवणाची इच्छाच नसते. त्यामुळे मग माझं असं असतं की नाही, panipuri, शेवपुरी आहे, दहीपुरी आहे, एवढे सगळे तर आपण प्रकार बनवणार आहोत, तर मग ते संध्याकाळीच बनवावे. आणि आज तसंच झालं, दुपारी आम्ही बाहेर गेलो, नवीन घराचं फर्निशिंगचं काम सुरू झालेलं आहे तर त्यासाठी, आणि बाहेर 2-3 कामं पण होते तर ती पण करून घेऊया म्हटलं. तर महेश आणि मी बाहेर गेलेले होते. 5 ते 5ला गेलो तर 7लाच घरी आलो. आणि जे बटाटे मी उकळून ठेवलेले होते ना ते मी सोहमला सांगून गेलेले होते. तो मला म्हणत होता, मम्मी तुला काही मदत करू का? म्हटलं ठीक आहे, तू एवढे बटाटे छान ना उकळले म्हणजे थंड झालेले होते, तर म्हटलं छान तू याची साल वगैरे काढून थोडे स्मॅश करून ठेव. तर ते काम माझ्या सोहमदादाने करून ठेवलेलं होतं.
आणि मग आल्यानंतर मग मी पुढची तयारी करायला सुरुवात केली. मस्त ग्रीन चटणी मी इथे बनवलेली आहे. मस्त ताजी ताजी कोथिंबीर होती, पुदिना होतं, त्यामध्ये थोडंसं अद्रक टाकलेलं आहे, मिरची टाकलेली, निंबू टाकलं, मीठ टाकलेलं आहे, काळं मीठ, आणि त्याचबरोबर थोडीशी साखर टाकलेली आणि सगळं मिक्सरमधून बारीक वाटून घेतलं. थोडीशी प्युरी मी त्याची पाण्यासाठी काढून घेतली आणि बाकीचं चटणी जी आहे एक्स्ट्रा ती दहीपुरी शेवपुरीसाठी लागणार होती आणि इतर एक्स्ट्रा जी आहे ती एका डब्यामध्ये भरून ठेवली. चाट वगैरे प्रकार बनवत राहते तर त्यावेळेला टाकायला कामा येते. आता इथे पाणी बनवून घेणार, तर थोडंसं पाणी काढलं, त्यामध्ये थंड पाणी टाकलेलं आहे, चाट मसाला, काळा मसाला, panipuri चा जो मसाला येतो तो टाकलेला आहे, साखर थोडीशी टाकलेली आहे आणि लिंबूचा रस. तर खट्टमिट्ट असं हे पाणी तयार झालेलं होतं, खूप टेस्टी झालेलं होतं. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की शेवपुरी पण मी बनवणार आहे, तर शेव इथे काढून घेते, चाट मसाला मी काढून घेतलेला आहे, त्याचबरोबर दहीसुद्धा मी रेडी करून ठेवलेलं आहे. दही घेतलं, थोडंसं काळं मीठ आणि साखर टाकलेली आहे आणि असं दही तयार करून घेतलेलं आहे. इथे सगळी तयारी सुरू म्हणजे झालेली आहे. खजूरची चटणी पण मी रेडीमेड आणलेली होती, हां ती पण मी पाण्यामध्ये टाकलेली होती, सांगायचं राहून गेलं. आणि एरवी मी चिंचेची चटणी वगैरे बनवून ठेवत असते, पण आता संपलेली आहे तर त्यामुळे. आणि चॉपिंग जे आहे ना ते महेशने केलेलं होतं. जेव्हा आम्ही आलो तर त्यांनी मला थोडी मदत केली, सगळं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर सगळं त्यांनी कट करून ठेवलं होतं. इथे आता सगळी माझी तयारी झालेली आहे panipuri खाण्यासाठी. आता तुम्ही म्हणणार की मध्येच ही कुठली क्लिप मी ॲड केलेली आहे, तर हे माझ्या नवीन घरामध्ये मी कलशाची स्थापना केलेली होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ मी शूट करून ठेवलेला होता. तर इथे झालं असं की पहिल्या दिवशी गुरुवारी आम्हाला नवीन घराचं पजेशन मिळालं आणि नेक्स्ट डेला शुक्रवार होता, छान दिवस होता. तर मग म्हटलं त्याच दिवशी मी कलशाची पूजाही करून घ्यावी, म्हणजे कलश स्थापन करावा नवीन घरामध्ये, कारण लगेच आमचं फर्निचरचं काम सुरू होणार होतं. तर मग बाहेरचे लोकं येतील, निगेटिव्हिटी घरात येईल, माहीत नाही कोण कशा मनाने येतं, तर त्यासाठी म्हटलं आधी आपण कलशपूजन करून घेऊया, म्हणजे बेसिक जी पूजा आहे ती आपण करून घेऊया. तर त्यासाठी मी सोहमसोबत आलेली होती आणि आज सोहमदादा घरी होता, त्यामुळे मला खरंच खूप मदत झाली. काय होतं ना की इथे नवीन सोसायटी आहे, तर सोसायटीमध्ये ना काम चालू असतं, तर जे मजदूर लोकं वगैरे असतात ना ते असतात तर दिवसभर, आणि असं वेळेला ना एकटं यायला थोडंसं नकोसं वाटतं, म्हणजे ऑकवर्ड होतं थोडंसं एकटीला. तर मग त्यासाठी मी सोहमदादाला घेऊन आली. आता तर खूप म्हणजे सवय झालेली, कारण आता फर्निचरचं कामं चालू झाले, त्यामुळे माझ्या खूप फेऱ्या होतात आणि एकटी जाते, लोकही तिथे सोसायटीत राहायला आलेले आहेत, त्यामुळे आत्ता सवय झाली, त्यामुळे इतकं काही वाटत नाही. पण त्यावेळेला खूप नवीन होतं, तर एकटं जायला थोडंसं ना मला आवडत नव्हतं, खरं सांगायचं झालं थोडंसं भीती वाटायची. तर त्यामुळे तर म्हटलं की चला आजच्या शुभ दिवशी छान कलशाची पूजा वगैरे करून घेऊया, आपल्या घरामध्ये उंबरठ्याची पूजा वगैरे पण करून घेऊया. तर हा माझा किचनचा एरिया आहे, गॅसच्या ओट्यावरच मी पूर्व पश्चिम अशा डायरेक्शनला छान कलशाची पूजा करून घेणार आहे.
जे जे काही सामान लागणार होतं ते सगळं मी घरून घेऊन आलेली होती. बरंच काही ठरवून आलेली होती, असं करेल तसं करेल, पण ते झालं नाही. त्याचं कारण असं की बाहेर कामं चालू होती, तर इतका आवाज येत होता ना आणि इतकी धूळ होती. आता हा गॅसचा ओटा मी आल्याबरोबर इथे पाणी टाकून सगळा स्वच्छ करून घेतलेला होता, नाही तर खूप धूळ धूळ होती इथे. एक दिवस आधी मी आले होती आणि त्यावेळेला सगळं ठीक होतं, पण मला वाटतं विंडो उघडी राहिली का काय माहीत नाही. घरात पण थोडंफार धूळ होती आणि बाहेर तर प्रचंड घाण होती, तर असं झालेलं. मग म्हटलं की ठीक आहे असो. आता मी इथे गॅसचा ओटा धुवून घेतला आणि त्यानंतर सगळी पूजा वगैरे मी करून घेतली. साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा केलेली आहे, कारण नंतर मग बऱ्याच वेळा काय होतं की घरं वगैरे झाल्यानंतर आपण वास्तुशांती वगैरे करतो, तर त्यावेळेला हे सगळं काही ब्राह्मण करून घेतात. पण वास्तुशांती करण्याचा वगैरे अजून आमचा काहीही विचार नाही आहे, म्हणजे असं काहीच ठरवलेलं नाही आहे. जेव्हा घर मिळालेलं नव्हतं त्यावेळेला थोडा विचार केला की फर्निचरचं काम कंप्लीट झाल्यानंतर आपण पूजा वगैरे सगळं करून घेऊया. अगदी थोडक्यातच करायची होती. पण झालं असं की घर मिळायला खूप उशीर झाला आणि त्यामुळे जे काही मुहूर्त असतो ना, तो असं म्हणतात की दिवाळीपर्यंत आता मुहूर्त नाही आहे गृहशांतीचा, म्हणजे वास्तुशांतीचा, तर ते करता येणार नाही आहे. तर मग आम्ही तो विचारच आता सोडून दिलेला आहे, कारण म्हणायला सोपं असतं पण वास्तुशांती करायची म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि कसं आहे, शहरामध्ये जेव्हा आपण राहतो ना तर सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही. म्हणजे लोकांना बोलवा, मग पूजा वगैरे ते बाकीच्या सगळ्या गोष्टी होऊन जातात, पण कुठे राहणार, काय राहणार, कशी सोय करणार, बऱ्याचशा गोष्टी असतात, तेवढं काही पॉसिबल होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सोहमदादाचं 10वीचं वर्ष आहे, सो सगळ्यात महत्त्वाचं तर ती गोष्ट आहे, त्याला कुठल्याही गोष्टीमध्ये अडचण नको, काही नको, म्हणून मग आम्ही तो विचारही आता स्किप केला. म्हटलं की जाऊ द्या, जेव्हा करू तेव्हा करू, आता पुरतं तर फक्त कलशाची स्थापना वगैरे करून घेऊया. तर असं काहीसं होतं. आणि हो मैत्रिणींनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे सजेशन्स मला हवे आहेत. फर्निशिंगचं काम सुरू झालेलं आहे. हा व्हिडिओ मी खूप आधी शूट करून ठेवलेला होता, पण आता फर्निचरचं काम सुरू झालेलं आहे घरामध्ये. तर मला ना म्हणजे मी कन्फ्यूज झालेली आहे की मला घरामध्ये चिमणी लावायची आहे, तर चिमणी आणि नवीन शेगडी घ्यायची आहे, तर ती कुठली घेऊ मी? म्हणजे फॅबर आणि इलिका या दोन आहेत आताच्या ज्या सध्या ज्या घेतल्या जातात जास्तीत जास्त. आता कुठली घ्यायची ते तर मी ठरवलेली आहे, पण मला ना बर्नर किती बर्नरचं घेऊ आणि त्यानुसार चिमणीची साईज काय हवी म्हणजे असायला पाहिजे. म्हणजे 3 बर्नरची घ्यायची किंवा मग 4 बर्नरची घेऊ आणि त्यानुसार मग जी चिमणीची साईज आहे ती किती असायला पाहिजे. म्हणजे खरं तर दुकानामध्ये आम्ही जाऊन बघून आलेलो आहे, ते सांगतात, पण तरीसुद्धा तुमच्याकडे म्हणजे नवीन कोणाचं घर झालेलं असेल आणि तुम्ही जर घेतलेलं असेल तर प्लीज माझ्यासोबत शेअर करा की चिमणीची साईज आणि शेगडीनुसार म्हणजे शेगडीनुसार चिमणीची साईज मी काय घ्यायला पाहिजे असं प्लीज मला सांगा. त्याचे काय फायदे तोटे असतील तर ते सुद्धा मला सांगा. कारण काय होतं की आपण नेहमी असं करतो बघा, शोरूममध्ये जातो, विचारपूस करतो, सगळं काही करतो, पण न जेव्हा आपल्या कोणाकडे असतं तर आपण ते विचारपूस करतो, कारण ते आपल्याला चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. तर प्लीज तुम्ही मला याच व्हिडिओ खाली कमेंट करून मला नक्की सांगा, तुमचे सजेशन्स मला हवे आहेत थोडे. तर प्लीज मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमची कमेंट आली तर मला खूप छान वाटेल. बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात, जसं की तुमचा काही वेगळा अनुभव असू शकतो चिमणीच्या बाबतीत किंवा काय, की बाबा ही घेतल्याने असं होईल किंवा ही चांगली आहे तर याच्यामध्ये हे बेनिफिट्स आहेत, असं बरंच काही. तर मग ते क्लिअर होईल मला. सो त्यासाठी लवकरात लवकर मला या व्हिडिओखाली कमेंट करा, म्हणजे मग मी चिमणी वगैरे घेईल आणि जेव्हा घेईल काय घेईल ते तर मी सांगणारच तुम्हाला, पण एक मदत होईल मला थोडीफार. तर चला नक्कीच कमेंट कराल. आता बघा इथे पूजा वगैरे झालेली आहे आणि Kalash puja झाल्यानंतर मी उंबरठ्याची पण पूजा केली. आणि जसं मी म्हटलं की खूप घाण होती बाहेर, तर मी थोडंसं तिथल्या तिथे थोडंसं झाडून घेतलेलं होतं कपड्यानेच थोडंसं, आणि उंबरठा जो आहे पाणी टाकून थोडासा पुसून घेतलेला होता. रांगोळी काढली, हळद कुंकू आणि फुलं वाहून घेतलेले आणि त्यानंतर मग छान कापूर वगैरे अगरबत्ती जळून छान पूजा करून घेतलेली आहे. उंबरठ्याची पूजा तर मी नेहमीच करत असते, तुम्हाला माझ्या नेहमीच व्लॉगमध्ये दिसत पण असेल. बरंच काही ठरवून आलेली ती घरून, पण इथे काहीच तसं झालं नाही, कारण कामं चालू होती, इतका आवाज चालू होता आणि बाहेर लोकं कामही करत होते, चांगलं नाही वाटत म्हटलं, पण ठीक आहे, जेवढं जमलं तेवढं मी इथे केलं आणि अशा पद्धतीने माझ्या नवीन घरामध्ये मी पूजा केलेली.
तर आज आम्ही आमच्या नवीन घरामध्ये कलश स्थापन केलेला आहे. छान अशी पूजा मी इकडे करून घेतलेली आहे, कारण म्हटलं की जेव्हा म्हणजे गृहशांती वगैरे करू त्याला भरपूर वेळ राहील, पण मग कुठलंही काम करण्याआधी, कारण आता फर्निशिंगचं काम सुरू होऊन जाईल, तर त्याआधी म्हटलं आपण कळस वगैरे भरून घेऊया. तर छान मी इथे गॅसच्या ओट्यावरच भरलं, तर हा आता असाच राहील, म्हणजे हलवायची गरज नाही आहे. तर इथे पूजा केली आणि तुम्ही बघितलं की बाहेर थोडंसं उंबरठ्यावरती सुद्धा पूजा केली आणि उंबरठ्याच्या बाहेर त्या लोकांचं काम चालू आहे, त्याच्यामुळे इतकी घाण आहे ना, म्हणजे काल आम्ही आलो होतो ना त्यावेळेला खूप स्वच्छ होतं घर, तर स्वच्छ, बाहेर पण खूप छान स्वच्छ होतं, पण आज त्यांनी थोडंसं बाहेरच्या टाईल्स ज्या आहेत त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं घाण आहे. पण मग ठीक आहे, थोडासा तिथे उंबरठा पुसून घेतला मी आणि त्याच्यानंतर थोडी पूजा करून घेतली, घरूनच सगळं घेऊन आलेली होती, तर असं आहे. आणि लवकरच माझ्या नवीन या घराचा टूरसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे इंटेरियरचं काम सुरू होण्याआधी मला तुम्हाला हे घर दाखवायचं आहे, म्हणजे बिफोर आणि आफ्टर असा लुक दोघंही मी तुम्हाला दाखवणार आहे. सो छान माझी पूजा झालेली आहे आणि माझ्यासोबत सोहमदादा पण आलेला होता. आज आहे शुक्रवार, छान दिवस आहे, देवीचा दिवस आहे, तर म्हटलं आपण आजच कळस पूजन घेऊया, कारण चैत्र महिना पण अजून आहे, अजून सुरू आहे. तर म्हटलं, आणि खरं तर खूप दिवसांपासून वाट बघत होती मी, म्हटलं की लवकर, कारण नवरात्र सुरू होती तेव्हापासून वाट बघत होते, पण तेव्हा काही आम्हाला पोझिशन अजून मिळालं नाही. तर मग म्हटलं ठीक आहे, अजून चैत्र महिना आहे अजून, तर त्या चैत्र महिन्यामध्येच आपण कळस भरून घेऊया घरामध्ये. सो छान माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि सोमदादाला आज सुट्टी होती, तर म्हटलं की चल सोम, सुट्टी नव्हती, त्याने सुट्टी घेतली होती, तर म्हटलं की चल आपण दोघंही जाऊया, एकटं येण्यापेक्षा तू पण माझ्यासोबत चल. आणि सोमदादा पण आला माझ्यासोबत, तो बघतोय त्याची बेडरूम वगैरे सगळं काय काय त्याचं आपलं चाललेलं आहे. तर असं पूजा वगैरे झालेली. तर आजचा दिवस खूप छान आहे. आणि हो, आज आहे माझा वाढदिवस. हा वाढदिवसाच्या दिवशी मी शूट केलेला आहे, पण जो काही बड्डेचा सेलिब्रेशनचा व्लॉग येईल त्यामध्ये मला ॲड करता आलं तर करेल, नाही तर मग वेगळ्या व्लॉगमध्ये हे क्लिप ॲड होईल. पण आज म्हटलं की शुक्रवार पण आहे, माझा वाढदिवस पण आहे, तर आजच्या दिवशी मी हे कलशपूजन करणार, म्हणजे माझ्या कायम लक्षात राहणार की या दिवशी आपल्याला चाबी पण मिळाली होती आणि या दिवशी आपण म्हणजे चाबी मला काल मिळाली गुरुवारच्या दिवशी, शुभ दिवशी. काल अचानक फोन आला की तुम्हाला आज पोझिशन मिळणार आहे, तर म्हटलं ठीक आहे. काल चाबी मिळाली, आजच्या दिवशी मग पूजा पण झाली, तर खूप हॅप्पी आहे मी. सो चला आता इथली पूजा झालेली आहे, आता जाऊया घरी आणि मग नंतर आरामात बोलेल मी तुमच्याशी.
चला आता मी आले परत माझ्या रुटीनवरती. तर इथे panipuri ची सगळी तयारी झालेली आहे. सगळं जे काही आहे साहित्य ते मी इकडे आणून ठेवलेलं आहे. मस्त हिरवी चटणी, इथे आंबट गोड चटणी जी आहे, दही आहे, त्याप्रमाणे पाणीसुद्धा बनवून घेतलेलं आहे. आणि मी काय करते, तुम्ही म्हणणार एवढे चमचे वाट्या सगळं जमा करून आणलं. खरं तर भाजीपोळी केली ना तर एवढा पसारा होत नाही तेवढा असं काहीतरी स्पेशल खाण्यामध्ये होतो. पण ठीक आहे, कधीतरीच आपण खातो, रोज रोज तर असा बेत काही आपण करत नाही. आणि ही जी अशी खाण्याची मज्जा असते ना ती फॅमिलीसोबतच असते, नाहीतर रोज तर आपण भाजीपोळी खातो त्यात काय एवढं मजा, ते तर रोजचंच आहे. पण कधीतरी ठीक आहे, थोडासा त्रास होतो, थोडासा आवरायला पडतं, पण ठीक वाटतं. खरं तर मला या गोष्टीचा कंटाळा येत नाही, पण आता उन्हाळा सुरू आहे ना, तर उन्हाळ्यामध्ये ना खूप जास्त गरमीचा इतका जास्त भयंकर त्रास होतो, तर त्यामुळे किचनमध्ये खूप जास्त असं काही करायची इच्छाच होत नाही. पण बरेच महिने झाले, म्हटलं 2-1 महिने झाले असतील, जसं मी सांगितलं की आई होते त्यावेळेला आम्ही panipuri खाल्ली होती, त्यानंतर बाहेरच खाल्ली, घरी असं केलंच नाही. तर म्हटलं की नाही आज छान panipuri च करूया. सोमदादा नव्हता, कारण सोम खाली खेळायला गेलेला होता, महेश त्याला बोलवायला गेले होते खाली, तर तो म्हणाला की मी येतो 5-10 मिनिटात. आणि मुलांचं 5 ते 10 मिनिटं म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, जवळजवळ अर्धा तास झालेला होता. मग आम्ही सुरुवात केली, म्हटलं की आपण सुरुवात करूया तोपर्यंत तो येईलच. आणि त्याने तेच सांगितलं की तुम्ही सुरुवात करा, मी आलोच. तर म्हटलं की चला, आणि आम्ही सुरुवातच केली होती तेवढ्यात तो आला पण होता. आता मी इथे काय करते ना की म्हणजे नेहमी आम्ही काय करतो की पुरी वगैरे जी असते ना, जसं शेवपुरी, दहीपुरी आणि panipuri साठी जे काही स्टफिंग बनवलेलं असतं ना, ते पूर्ण आम्ही आधीच पुरींमध्ये भरून ठेवतो. म्हणजे ताटभर पुरी आधी रेडी करून ठेवतो, म्हणजे नंतर कसं पटापट घेऊन आपल्याला खाता येतं. पण आज मी ते काही केलं नाही, महेश म्हणे राहू दे आता कुठे करते, आपण जसं तसं घेऊन खाऊया. मग मी काय करते, अशा प्लेटमध्येच ना साईडला बटाटा घेऊन घेते आणि वाट्यांमध्ये पाणी घेऊन घेते. म्हणजे काय ना सेपरेट खायला बरं पडतं, नाही तर मग ते एकच पातेल्यामध्ये पाणी असतं आणि सगळं मग एक खातो दुसरा वाट बघत बसतो. त्यापेक्षा थोडंसं भांडे वगैरे वाढतात, हे खरं आहे, पण म्हणजे काम वाढतं आपलं, पण ठीक आहे, काहीतरी खायचं म्हटल्यानंतर ह्या पसारा तर होणारच. तर त्यासाठी मग मी अशीच प्लेट आणि बाऊल वगैरे घेत असते. तर इथे पाणी खूप मस्त म्हणजे टेस्टी झालेलं होतं, महेशला पण खूप आवडलं. तर प्रत्येकाची एक पद्धत, ते वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात सगळेच जण. सोमला पण विचारलं तर सोमला पण खूप आवडली panipuri आजची. panipuri, शेवपुरी आणि मस्त दहीपुरीवर आज आम्ही ताव मारला. आणि यातच आमचं पोट, कारण संध्याकाळी 7-1 वाजेची ही वेळ होती जेव्हा आम्ही ते खात होतो, म्हणजे रोजचीच आमची जेवणाची वेळ होती, पोट भरून खाल्लं, त्याच्यामुळे मस्त असं आजचा बेत झालेला आहे. आणि महेश मला इथे हसत होते, कारण मी panipuri जी जे मी पुरी घेत होती ना ती खालून फुटलेली होती, त्यामुळे पाणी खूप गळत होतं माझ्या अंगावर. ॲक्च्युली ते फुटलेली होती म्हणून महेश साईडला ठेवत होते आणि मला ते माहीत नव्हतं, मी तीच पुरी उचलून खात होते. तर असं काहीसं गमतीचा आमचा भाग चालू होता. आणि खरंच खूप दिवसानंतर असं फॅमिली आम्ही मिळून छान एन्जॉय केलं. अधूनमधून असा बेत मी करतच असते आणि जे जे काही करत असते ते तुमच्यासोबत बऱ्याच वेळेला शेअर होतं आणि बऱ्याच वेळेला ते राहून जातं, कारण त्या दिवशी व्लॉग वगैरे शूट करत नाही. तर असा आमचा Sunday Special vlog होता. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग? तुम्ही तुमचा संडे स्पेशल काय करता माझ्यासोबत नक्कीच शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ आजचा आवडला तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.
सोहम, कसं झालंय शेवपुरी? साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
छान, एकदम मस्त आहे.
बऱ्याच दिवसानंतर आज शेवपुरी panipuri चा बेत मस्त आहे.
हो, बरोबर. दिवसानंतर सॉरी.
दिवसानंतर आमची मस्त panipuri ची पार्टी.